नमस्कार मित्रांनो, H R Deore YouTube channel आपले सर्वांचे स्वागत. आणि मित्रांनो, आज आपण आपल्या दावणीवरती म्हणजेच देवरे मामा, नायगावान, तालुका जिल्हा संभाजीनगर या ठिकाणी आज आपण हा व्हिडिओ शूट करत आहोत. तर मित्रांनो, आज दिनांक आहे तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. या दिवशी आलेला हा जो स्टॉक आहे बघू शकता, हा दोन दातमध्ये, त्यानंतर हा बिनदात, हा बिनदात, त्यानंतर हा बिनदात, याने दोन दात लावलेले, सॉरी हा बिनदातमध्येच आहे, हा याने दोन दात लावलेले आणि ते पलीकडचे जे त्या दातमध्ये बघू शकता तुम्ही, एकदम एकदम सुंदर क्वालिटी. हा जो एक नंबरचा आहे हा अदातमध्ये आहे, त्यानंतर हा अदात आहे, हा दोन दात लावलेला आहे, त्यानंतर हा बिनदात आहे, त्यानंतर हा बिनदात आहे, त्यानंतर हा बिनदातच आहे. मित्रांनो, तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी हा आपल्याकडे माल अवे म्हणजे स्टॉक अवेलेबल आहे. स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्यावरती तुम्ही संपर्क करू शकता, अन्यथा तुम्ही आपल्या फार्मला येऊन व्हिजिट करू शकता. देवरे मामा, नायगावान, तालुका जिल्हा संभाजीनगर या ठिकाणी हे जे खोंड आहे हे आपल्याला हर हप्त्याला बघायला मिळतात. बघून घ्या एक वेळेस. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नाही आवडला तरी पण लाईक करा, कारण की डिसलाईकचं बटनच नाही आहे. आणि आजचे जे वासरे आहे ते कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आपला दिवस सुखाचा जावो.